बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण 14वे. बायकोचं बोलणं काही चुकीचं नव्हतं, पण मी तरी काय करणार होतो? शामरावच्या नावावरची बक्षीसपत्राची 7 एकर जमीन मला विकत घ्यायची म्हणजे नाईलाजानं तो सांगेल त्याप्रमाणे मला व्यवहार मान्य करावा लागत होता. त्यानं सांगितलेला एक व्यवहार तर मी ॲडव्हान्स घेऊन त्याच्याशी केलाच होता. मी माझ्या बापाला कल्पना दिली या शामरावच्या 7 एकर जमिनीची. तू मला हे आत्ता सांगतेस? माझा बाप 4 वेळा हॉस्पिटलमध्ये त्याच्या व्याहीबुवांना भेटून गेलाय, हे तुम्हाला माहीत तरी आहे का? तुझा बाप कधी येणार आहे? उद्या सकाळीच. बायकोचा बाप सूर्य उगवल्यानंतर सकाळीच घरी हजर झाला. आत येताच त्यांनी दार लावलं आणि 20,000 रुपये माझ्यापुढे ठेवले. मी बायकोला ते पैसे घ्यायला सांगितले. तो व्यवहार तिचा होता. बायको बापाकडून अडचणीला पैसे घ्यायची, मी त्यात कधी हात घालत नव्हतो. बायकोनं पैसे मोजले आणि आतल्या कपाटात नेऊन ठेवले. घरात मी पैशाचा व्यवहार अजिबात पाहत नाही. काय असेल ते तिनं करावं. लाईट बिल, टेलिफोन, गॅस, ब्लॉकचा मेंटेनन्स चार्ज काय असेल ते सारं तिच्याकडं. त्यामुळं मी माझ्या कॉलेजात आणि घरी चांगलं काम करू शकत होतो. कॉलेजात ऑफ पिरियडलाही मी कादंबरी लिहित असे. घरी पण तेच. कुणी पाहुणा आला तर यायचो. मला आतल्या रूममध्ये लिहायला बसवी. मी गावी गेल्याचं ती सांगे. त्या पाहुण्याला ती कटवी. बाबा ते शामराव आले होते त्यांच्या गावाकडच्या एका माणसाला घेऊन. बायकोनं सारं सांगितलं. बायकोचा बाप जास्त न बोलणारा, डोळं मिटून सारं शांतपणे ऐकणारा. कोणीही बोलावं आणि त्यानं ऐकावं हीच त्याची कायमची भूमिका. सासरा सावकारी करायचा, 2 टक्क्यानं पैसे घ्यायचा. तो BPTमध्ये लंबर मुकादम होता, त्यामुळं त्याला काम कमी, मुकादमगिरी मात्र जादा. त्याला पगार चांगला, बोनस पण मिळे. मुंबईत तो खानावळ खात होता. बायकापोर गावी शेतीवर. त्याच्या बी पोरीच्या खोलीत त्यानं बिराड ठेवलं होतं. ते दुसऱ्याचं पेईंग गेस्टच ते, पण सासरा त्यांच्याकडून पैसा असं भाडं घेत नव्हता. फक्त त्यांच्याकडे जेवायला असायचा. त्या बिराडाला पण त्यात आर्थिक झळ नव्हती. सासऱ्याचा पण जेवणाचा प्रश्न मिटत होता.
सासरा आमच्याकडे कधी यायचा नाही, आलाच तर जेवायचाही नाही. लेकीकडे जेवणासाठी बाप आला होता असं जावयानं म्हणू नये एवढी तो काळजी घेणारा होता. त्यात त्याचे कपडे बगळ्यासारखे पांढरे शुभ्र, टेरिकॉट टोपी, शर्ट आणि पांढरा शुभ्र पातळ धोतर. पायातल्या चपला काळ्या पॉलिश मारलेल्या, सारं चकाचक. तो होता अंगठे बहाद्दर, पण त्याच्याजवळ डायरी होती. तो कोणालाही व्याजानं पैसे दिले की एकाकडून सारं लिहून घेई, दुसऱ्याकडून तो वाचून खात्री करून घेई. केशवराव, एक प्रेमाचा सल्ला. न बोलणारे सासरे माझ्याकडे न पाहता बोलले. शामराव आणि त्याचा बाप बाळशा म्हातारा दोन्ही लवाड. त्यांनी बापाला घासलेट धंद्यात फसवलं, वाटपात खोटं कर्ज दाखवलं. आता तो ह्या 7 एकर जमिनीच्या व्यवहारात फसवतोय असं सांगायला आले होते. केशवराव, तुम्ही पहिली शामरावची 7 एकर जमीन विकत घ्या, मग तुमची जमीन टप्पा टप्पा करून विका. शामराव आणि त्याचा बाप तुमच्या वडिलांच्या नावे असलेली जमीन संपूर्ण विकून टाकील आणि ते त्यांची जमीन विकणार नाहीत. म्हणजे तुम्हाला ते भूमिहीन करणार, जगात तुमचं हसू करतील. बायकोच्या बापाचं ते बोलणं ऐकलं आणि मला खाली बॉम्ब उडालाय असंच वाटलं. सासऱ्यानं ताबडतोब मला सावधानतेचा इशारा दिला होता. बायकोनं पाणी दिलं, ते सासऱ्यानं घेतलं. शामरावची जमीन 7 एकर रोख विकत घ्या, पैशाची व्यवस्था मी करतो. जमीन कोणाच्या नावावर करू? तो तुमचा प्रश्न. आमच्या मुलीच्या नावे करा हे मी सांगणं गैर आहे. तुमचा विचार काय तो तुम्ही करा. पैसे द्यायचं आणि तुम्हाला सल्ला करण्याचं काम आमचं. सासरा एवढं मोजकंच बोलला आणि निघूनही गेला. सासऱ्याचा मला चांगलाच आधार होता. त्याच्यात उपकाराची भावना कधीच नव्हती. तुझ्या बापाला पैसे परत कधी करायचे? तुम्ही लग्नात हुंडा घेतला नाही? स्वतःचं लग्न स्वतः जमवलं, स्वतःच ते पार पाडलं. लग्नात तुम्हीच तुमचे बाप आणि तुमचे मुलाचे वडील तुम्हीच होता, म्हणून ते तुम्हाला मानतात. तुमच्या तरुणा वहिनीनं कोर्टात वाटपासाठी जाताच तुम्ही आईवडिलांना न जुमानता तिला वाटप दिलं. तुमच्या एकत्रित कुटुंबातून हिश्श्याला आलेलं घर त्या तरुणा वहिनीला देऊन टाकलं. आईवडिलांना तिचा त्रास होऊ नये म्हणून आईवडिलांना रानात पाचटाचं झोपड बांधून दिलं. मला वाटतं तू तुझं मत तुझ्या बापाचं आहे तेच सांगतेस आणि बापाला मोठा ठरवतेस. पण त्यांनी 20,000 रुपये एक रकमी आणून दिलेत, हा त्यांचा मोठेपणाच आहे. हा, पण हे बिनव्याजी ना, कारण हे सावकाराचे पैसे आहेत.
माझा बाप तुमच्यासाठी सावकार नाही, सासरा आहे तो. तो सावकार असला तरी मोठा त्याग करून त्यांनी त्यांचा एक अमोल दागिना तुमच्या हाती सोपवला हे विसरू नका. बायकोच्या त्या बोलण्यावर तिचं मी कौतुक करायला हवंच होतं. सासऱ्यांची मदत वेळेवर आली होती. आता मला 7 एकर जमिनीच्या खरेदीत किंवा बापाच्या त्या हॉस्पिटलच्या खर्चासाठी काही चिंता नव्हती. माझं सारं टेन्शन गेलं होतं. अंगात चांगलंच बळ आलं होतं. मनुष्य वैचारिकदृष्ट्या कितीही बुद्धिमान असला तरी त्याची आर्थिक स्थिती नीट नसेल तर ती वैचारिकता पांगळीच समजायची. सैन्य शेवटी पोटावर चालतं. सैनिक कितीही पराक्रमी असला तरी त्याला जेवावंच लागतं. तसं बुद्धिवंतांचं पोट भरलं नाही तर तो विचार काय करणार? अन्नासाठी पैसा हवाच. ज्याची चूल बंद त्याची अक्कल बंद, हेच खरं. बापाच्या एकूण साऱ्या परिस्थितीनं मी पार कोसळलोच होतो. बायको घरात आणली आणि मी सावरायला लागलो. तिची साथ चांगली होती. बापाची मदत ती घेत होती. माझ्या मित्रांच्या मदतीचाही मी उपयोग करून घेत होतो. आता 7 एकर जमीन घ्यायच्या तयारीला लागा. बायकोनं मला आगेबडोचा इशारा दिला. दार वाजलं. कॉलबेल असूनही दार का वाजतं ते कळलं नाही म्हणून उठलो. दार उघडलं. समोर दत्तक मामा. त्याला पाहताच मी तोंड वाकडं केलं. काय काम? मी त्याला बोललो. घरात तर घेशील का नाही? मी बाजूला झालो. तो आत आला आणि कोचावर बसला. मी पण आत येऊन खुर्चीवर बसू लागलो तर तो बोलला, खुर्चीत टेकू नकोस राजासारखा. म्हणजे? तुझी आई आली या, खाली आहे ती टॅक्सीत, तिला घेऊन ये जा. त्या दत्तक मामांकडे मी जळजळीतपणे पाहिलं. माझ्या आईला ह्यानं टॅक्सीनं आणलं म्हणजे तिच्यासोबत हा पण आला. त्या टॅक्सीतच ह्यानं आईला तसंच बसवलं आणि हा वर आलाय. तुम्ही एकटेच का वर आलात? मग तुमच्या त्या लाडक्या बहिणीलाही वर आणायचं होतं. टॅक्सीवाल्याला पैसे कोण देणार? म्हणजे तुम्ही माझ्याकडे पैसे मागायला आलात? बायकोनं ते ऐकलं आणि ती पैसे घेऊन खाली गेली. तिने खाली उभ्या असल्या टॅक्सीवाल्याला पैसे दिले. तिच्या सासूबाईला बाहेर येण्यासाठी दरवाजा उघडला, पण तिला बाहेर येता येत नव्हतं. बायकोनं तिला हात दिला तसा आईनं तिच्या हातावर सारा जोर देऊन उठण्याचा प्रयत्न केला. तशी बायको टॅक्सीवर होलपटलीच. मी वरनं तो प्रकार पाहिला. बायकोला प्रत्येक महिन्याला लेडीज स्पेशालिस्टकडे न्यावं लागत होतं. तिचा कोर्स चालू होता.
अलीकडे तिला चालतानाही जपावं लागत होतं. 5 महिने गेले होते. तिच्यापर्यंत ती जपण्याचा प्रयत्न करीत होती. मी तर तिला साऱ्या कामात मदत करीत होतो. पण आईला जिथं माझ्या बापाची पर्वा नव्हती तिथे ती माझ्या बायकोची काय पर्वा करणार होती? तिच्या कद्रू स्वभावामुळं तरुणा वहिनीनं वेगळं घेतलं होतं. माझी आई टॅक्सी बाहेर आली. गावात ती मोकळं चालत होती. चांगली ढेकळं तुडवत चालत होती. पण इथं शिवाजी पार्कच्या चांगल्या रस्त्यावर तिला नीट चालता येत नव्हतं. म्हणून तिनं बायकोला तिचा हात धरून चालवायला सांगितलं. माझी बायको सून म्हणून तिचं ते ऐकत होती. बायकोला आई पाडणार हे मी समजून होतो. मी खाली आईजवळ आलो. बायकोला मी खुणवलं तशी ती आईचा हात सोडून घराकडं पायऱ्या चढून गेली. बायकोला लई जपतोस र. हां, मला माझ्या बापानं शिकवलंय. म्हणाला बायकोची समधी कामं करायची, हंड्यानं पाणी भरायचं, मग त्यात जीव गेला तरी चालल. मी खवचटपणेच बोललो. माझं बोलणं तिला चांगलंच लागलं. तिनं माझा हात झटकला आणि तरातरा ती चालायला लागली. काही लबाड माणसं अशी असतात, त्यांना वाटतं लोकांनी आपली सेवा करावी. त्या सेवेत ती तडफडून मेली तरी त्यांना त्याची पर्वा नसते. बायको मागोमाग माझी आई गेली, तिच्या मागनं माझी आई. मामा कोचावर गावच्या पारावर बसावं तसा मांडी घालून बसला होता. त्यानं बटवा काढला होता. बटव्यातनं तळ हातावर त्यानं पिवळी धमक तंबाखू घेतली होती. त्यात त्यानं पांढरा चुना टाकला होता. तो पुन्हा तंबाखू चोळणार तोच त्याला मी सांगितलं, इथं थुंकायची सोय नाही हं? तुझ्या घरात काय मोरी नाही का? हा शिवाजी पार्कचा ब्लॉक आहे. तुझं ते घाटकोपरचं झोपडं नाही इथं मोरीत थुंकायला. मामाशी मला सरळ बोलून उपयोग नव्हता. गॅलरीतून खाली थुंकीन. तुला मराठी वाचता येत असेल तर भिंतीवर स्टिकर लावलेत, जाऊन बघ. स्वच्छ मुंबई असं अस्वच्छपणा चालत नाही ते. आयला माझी मग इथं पंचायतच आहे थुकायची. तो बडबडला. म्हणजे मी बी मशीर लावायची नाही काय? आई फरशीवर बसल्यावर बोलली, इथं मशेरी भाजायची नाही आणि लावायचीही नाही. पाहिजे तर मी माकडछाप काळी पावडर आणून देईन. मी तुला सुनावलं. आईनं औंढा गिळला आणि आपल्या पदरानं तिनं तोंड पुसलं. आपल्या मानेवरचा घाम तिनं पुसला. आई, तू कशी आलीस? कशी म्हणजे? शामराव दाजीबांनी सांगावा दिला आणि आली मी. पण तुला मी अर्जंट बोलावलं होतं. निरोप आधीच दिला होता. तुला मिळाला कसा नाही?
पैसे नकोत यायला. मग आता बिन पैशानं आली काय? कांतानं पैसे दिलं, म्हणाली जा तू. तिच्या पैशानं सोयी केली माझी. म्हणजे कांता आपल्या घरी आहे का? लगीन झालं म्हणजे तिनं माहेर येऊ नये? अगं पण तिच्या घरची कंडिशन ठीक नाही हे तुला माहीत आहे ना? तिचा नवरा दुसरी बायको करायला निघाला आहे. अशा परिस्थितीत तिला आपल्या घरी तू का बोलवलंस? माझं बोलणं ऐकलं आणि आई गप्पच बसली. तिनं कोचावर बसल्या आपल्या भावांकडं पाहिलं. तिला काही म्हणायचं ते त्यानं सांगावं असं तिला वाटत होतं. माझी तर मामाशी बोलण्याची कधीच इच्छा नव्हती. मी त्याच्याशी बोलण्याचं टाळत होतो. जो माणूस आपल्या बहिणीला टॅक्सीनं आणतो, तिचे पैसे स्वतः न भरता सरळ बाहेर पडतो, मग टॅक्सीनं यायचं कशाला? पायी पायी आणायचं आपल्या बहिणीला? घाटकोपर ते दादर शिवाजी पार्क हे अंतर थोडं का आहे? त्यात ट्रॅफिकचा प्रश्न होताच. पण आईसारखाच तो भरील केशव पैसा. बायकोनं पाणी आणलं. दोघांपुढं तिनं पाण्याचा तांब्या खाली ठेवला. चहा केला नाही वाटतं, मामा बोलला. तुम्ही चहा झाल्यावर पाणी पिणार असाल तर ते तसंच ठेवा, चहा येईपर्यंत थांबा. मामाला बोचेल असं मी बोललो. आई फुर्र फुर्र करून चहा प्याली. तिचं एका कपाच्या चहानं भागणार नव्हतं, पण मी असल्यानं तिला बोलावं कसं हे समजत नव्हतं. कांताच्या नवऱ्यानं दुसरी बायको केली, मामा चहा पिता पिता बोलला. मामा, तुम्ही चहा पिता पिता गोड बातमी दिली मला. मी नाराजी प्रकट करीत बोललो. माझ्या बोलण्यातील कडवटपणा समजूनही मामाच्या चहा पिण्यात काही फरक नव्हता. तो चहा पिण्याचा आनंद घेत होता. एक बशी चहा संपवल्यावर त्यानं कप तोंडाला लावला. बशीतला चहा आणि कपातला चहा कसा लागतो हा पोरखेळ करून तो पाहत होता. कांताच्या नवऱ्याच्या दुसऱ्या बायकोच्या बातमीने मी अस्वस्थ झालो. माझा मूडच गेला. बायकोनं मला आत बोलावलं. मी आत गेलो. तिनं हळू आवाजात कांताच्या विषयाबद्दल बोलू नये म्हणून सुचवलं. बायकोला उगाच वाद नको होता. दोघे नवरा बायको आत काय बोलतायत आम्हा दोघा बहीण भावांबद्दल? मामानं धुपणी टाकली. मी बाहेर आलो. मामाला किंवा आईला काही बोललो नाही. बोलून उपयोगच नव्हता. मलाच तो मनस्ताप होता. मी खुर्चीत बसलो. टिपॉयवरचा महाराष्ट्र टाइम्स घेतला. पेपर वाचण्यात लक्ष लागणार नव्हतं, पण आई मामाशी बोलण्यापेक्षा पेपरावर नुसती नजर फिरवणंच बरं वाटलं.
तुझ्या बापाला तू इकडं मुंबईला हॉस्पिटलला आणलंस, मी एकटीच पडली तिकडं. त्यात रानातलं घर, रात्रीची भीती वाटायची. मला सोबत नको, शिवाय मला घरातलं पाणी कोण आणून देणार? ती पुढं काय बोलणार हे मला सांगण्याची गरजच नव्हती. ती नक्कीच आपल्या लाडक्या लेकीला कांताला आणायला तिच्या घरी गेली असणार, तर तिथं तिच्या नवऱ्यानं दुसरी बायको आणली असणार. आईला पाहताच कांतानं गळा काढला असणार आणि ती आईच्या गळ्यात पडून रडली असणार. मग काय पुढं काय झालं? मामाला कांताची सारी बातमी ऐकायची खुमखुमी होती. बायकोनं माझ्या जेवणाचा डबा भरून दिला, माझ्या बॅगेत ठेवला. ब्रीफकेसच्या लॉकचा आवाज आला, त्यावरून मी समजलो बायकोनं माझी जाण्याची तयारी केली होती. आई, मी कामावर निघतो, आज दांडी मारायची, मामा बोलला. कॉलेजला फार दांड्या झाल्यात, मुलांचा अभ्यासक्रम मागं राहिला आहे. मी तर ऐकलं की कॉलेजात शिकवावं लागत नाही, पोरं पण शिकायला वर्गातच बसत नाहीत. पोरं फी भरायला जातात आणि प्रोफेसर लोक फक्त पगार घ्यायला तेवढं वेळेवर जातात. खरं आहे तुमचं. आज माझा पगाराचा दिवस आहे, तेव्हा मला गेलं पाहिजे. आज तर 20 तारीख आहे, 20 तारखेला का कुठं पगार होतो? आता नवीन शिक्षण पद्धती आली आहे, तेव्हा पगार नवीन पद्धतीप्रमाणेच होतो. पण मग तुझ्या आईला हॉस्पिटलमध्ये कोण नेणार? कसं नेणार कोण? तुम्ही भाऊ ना तिचे? पण मला कामावर जायला हवंय. आज दांडी मारायची, कधीतरी बहिणीसाठी कर्तव्य करायला शिका. पण तिला मी कसं नेऊ इतक्या लांब? फार लांब नाही, शिवाजी पार्कला 1 नंबर नाही तर 4 नंबरची बस पकडायची. एका माणसाला फक्त 3 रुपये तिकीट पडते, 6 रुपये काय जड नाहीत. अरे पण टॅक्सीनं न्यायला पाहिजेत. तुझ्या आईला बसमध्ये कसं चढता येईल? बस नको तर मग टॅक्सी पण नको, कारण टॅक्सीत पण बसायला लागतं आणि उतरायला लागतं, कारण टॅक्सीपेक्षा बसमध्ये चढणं सोपं आहे. पण तुम्हाला सांगणं, तुम्ही दोघे पायी पायी 3:30ला निघालात तरी 4, 4:30, 4:15पर्यंत आरामात हॉस्पिटलमध्ये पोचू शकाल. त्या दोघा बहीण भावंडांना तीच अद्दल घडवायला हवी होती. मी बाहेर पडलो. घरात एकटीच बायको राहणार आणि ती दोघं बहीण भावंडं. बायको त्या दोघांची काही बोलणार नव्हती, बोलून उपयोग नव्हता. याआधी मामा मुंबईत असूनही बापाला भेटायला हॉस्पिटलात गेला नाही. मी पण त्याला त्याबाबत कळवलं नाही, कारण तो मामा म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा अशी अवस्था.
मी बससाठी उभा राहिलो तेव्हा वाटलं घरी परत जायला हवं. बायकोला माझी आई खाऊ की गिळू करील. तिच्या साथीला तो खलनायक मामा. बायको एकतर गरोदर, तिला मानसिक त्रास होणारच. पण आता आई अंघोळ करणार, कपडे धुवायला लागणार, बायकोला आराम मिळणार नाही. त्यात तिला 2 दिवस त्रास पण होत होता. बससाठी उभा असतानाच मी मामाला हातात पिशवी घेऊन माझ्यासमोरून कोंबड्याच्या दुकानाकडे जाताना पाहिलं. म्हणजे हे महाशय नक्कीच बायकोला कोंबडी मटणाचा स्वयंपाक करायला लावणार. ह्याच्याजवळ टॅक्सीला पैसे नव्हते, मग त्याच्या खिशात ह्या कोंबडीसाठी पैसे आले कुठून? मी तसाच त्याच्या मागे न जाता घरी आलो. काय झालं? पुन्हा तुम्हाला रस्त्यानं चालताना चक्कर आली होती काय? बायको धास्तावून बोलली. न बोलताच मी ब्रीफकेस ठेवून कोचावर बसलो. बायकोनं पटकन जाऊन पाणी आणलं. तिच्या हातातून ग्लास घेऊन मी घटाघट पाणी प्यायलो. रुमालानं तोंड पुसलं. माझी आई फरशीवर तशीच बसली होती. जागची हल्लीही नाही. मला काय झालं, काय होतंय तिनं काही विचारलं नाही. तिला कोणाच्या साध्या गंभीर आजाराचं काही वाटत नव्हतं. दगडाचंच तिचं काळीज होतं. तिनं बायकोला तरी माझ्या तब्येतीबद्दल असं काही होत असतं का म्हणून विचारायला हवं होतं. मामा कुठं आहे? मी बायकोला विचारलं. आत्यांना विचारा. आई, कुठे गेला मामा? कोंबडीचं मटण आणायला गेलाय. कोंबडीला पैसे कोणी दिले? मी आईकडे पाहून ओरडलो. तुझ्या बायकोनच दिलेत. माझ्या बायकोनं? ती कशाला देईल पैसे? विचार तिला, माझ्याजवळ पैशाचं झाड आहे हलवायला. आम्ही दोघं मटणावर कधीच पैसे खर्च करीत नव्हतो. बायकोला मटण आवडत नव्हतं म्हणून ती खात नव्हती. मी कधीतरी खात होतो असंही नाही. त्यामुळं घरात तरी मटण होत नव्हतं. बायकोला मटण करायचं माहीतही नव्हतं, तेव्हा ती पैसे देणं शक्यच नव्हतं. तू the less पैसे मामाला मटण आणायला? बायकोनं मान खाली घातली. हा सारा खेळ आईचा होता. तिला तिच्या भावाला मटण खायचं होतं म्हणून तिनं बायकोलाच पैसे द्यायला सांगितलं असणार. बायको आईविरुद्ध कशी नाही म्हणणार? मला मटण येत नाही असं कशी म्हणणार? अगं पण तुला मटण करता येत नाही, त्याचा वास पण तुला घरात सहन होत नाही. मी आत्यांना तसं म्हटलं, पण मग मी बायकोला उत्तर द्यायला सांगितलं. बायको गप्प. मी तडपडत तसाच कोचावर बसलो. प्लॅस्टिकच्या पिशवीत मामा मटण घेऊन आला होता. मी तसाच ताडकन उठलो आणि त्याला सुनावलंच.
असंच हे मटण घेऊन बाहेर पडायचं, घरात थांबायचं नाही माझ्या, नाही तर थोबाड फोडीन तुझं. माझा चेहरा संतापानं फुलला होता. त्यात मी रागानं पाय आपटत दरवाजाकडे गेलो. तशी आई माझ्याकडे आली तर तिला मागं लोटलं. तशी ती मागे सरली आणि कोचाला धरून उभी राहिली. मामा निगरवट्टपणे दारातच उभा होता. ए बाबा, तू जा आपलं मटण घेऊन तुझ्या घरी जाऊन शिजव जा घाटकोपरला. त्यानं पाठ वळवली. पाय टाकणार तर मी त्याच्या कॉर्नरला पकडलं, तसंच त्याला घरात ओढलं. किती रुपये नेले होतेस माझ्या बायकोकडून कोंबडीसाठी? बोल. 100 रुपये. कोंबडी केवढ्याची? 1 किलो आहे, 80 रुपये गेले. मी सरळ त्याच्या खिशात हात घातला, वर काढला. खिशात चपटी बाटली होती, खाकी पिशवीत गुंडाळलेली होती. म्हणजे त्यानं मटणाआधी दारूची पण सोय केली होती. ते मटण आणि ती दारूची बाटली मी सरळ समोर रस्त्यावर भिरकावली. आवाज झाला, बाटली फुटली, रस्ता ओला झाला. काचा इकडं तिकडं उडाल्या. बेवारशी 2-3 कुत्री आजूबाजूला खेळत होती. त्यांनी मटणाच्या पिशवीकडे लगेच उडी घेतली. मामा जा, तुला मटण खायचं असेल तर खा जा, जा. तुझ्याबरोबर जेवायला ती रस्त्यावरची कुत्री आहेत बघ. मामा थांबणं शक्यच नव्हतं, तसाच तो पळाला. माझा बाप हॉस्पिटलमध्ये पडला आहे, तो मरेल की जगेल ह्याची चिंता मला. आणि आई तसाच तिचा भाऊ ह्यांना मटण खाऊशी वाटतंय. आमच्या घरात पैसे आहेत, पण ते आम्ही कसे उभे केलेत, कसे त्या पैशांना जपतोय ते आम्हाला माहीत. ब्लड डोनेट करायला मला 1000 रुपये लागतील म्हणून मी स्वतः ब्लड दिलं. त्या दिवशी माझी अवस्था काय झाली ते माझं मला माहीत. आई, तू कशाला त्या मामाजवळ पैसे द्यायला सांगितलेस तुझ्या सुनेला? आई बोलली नाही, गप्प बसली. आपण आता ह्याच्या तावडीत सापडलोय तेव्हा ह्याला जास्त बोलायची संधी द्यायची नाही म्हणून तिचं ते गप्प बसणं होतं. गावाहून येताना ह्या मामाजवळ पैसे नाहीत तर तू आपल्या लेकीकडून पैसे घेतलेस. इथं मामानं तुला टॅक्सीनं आणलं तर त्याच्याजवळ पैसे नाहीत. पुन्हा वर मटण खायला पण पैसे नाहीत, तर तुला कोणी मुंबईला बोलावलं होतं बापाला भेटायला? बोल. मग कशाला निरोप पाठवला होतास? माझ्याच बापाला मी सांगितलं मी गावी काही जाणार नाही, माझ्या आईला आणणार नाही. पण डॉक्टरनं सांगितलं होतं ना तुला पेशंटला भेटायला त्याची बायको बोलवा म्हणून.
असं तुला त्या शामरावानं गावी निरोप दिला असणार. त्याच वेळी तुझा भाऊ तिथे टपकला असणार. तो मुंबईला नोकरी करतो, त्याची रजा संपली असेल, त्याला पण मुंबईला जायचंच असेल तर आला तो तुझ्या पैशानं. वर सांगायला तयार, मी बहिणीला घेऊन आलो मुंबईला म्हणून, बरोबर ना? आई गुपचूप उठली आणि किचनमध्ये गेली. आंघोळ करायची हे बायकोला सांगू लागली. मला चुकवण्यासाठी, माझ्या नजरेसमोर सरकण्यासाठी ती कारण शोधत होती. बायकोला सांगून मी बॅग घेऊन बाहेर पडलो. बायको माझ्याकडे पाहून चकित होऊन हसली. मी एवढा आक्रमक होऊ शकतो हे तिनं आज पाहिलं होतं. आजपर्यंत ती मला दुसऱ्याला समजून घेणारा, मदत करणारा, वेळप्रसंगी अपमान सहन करणारा समजत होती. पण अति झाल्यावर मात्र तुटून पडणारा हे ती आज पाहत होती. 7 एकर जमीन घेताना हीच हिंमत दाखवा, बायको बोलली. नेहमीप्रमाणे 4 वाजता मी केईम हॉस्पिटलमध्ये बापाकडे आलो तर माझ्या आधीच आई बापाच्या हाताजवळ स्टुलावर बसली होती. तिला बायकोनं आणलं असणार असंच मला वाटलं, पण माझी बायको तिथे नव्हती. मग ही कोणाबरोबर आली म्हणावी? माझ्या बापासोबत ती पूर्वी मुंबईत 25 एक वर्ष राहिली होती. चांगली मुकादमाची बायको, घासलेटवाल्या शेठची बायको म्हणून श्रीमंतीत राहिली होती ती. बाप चांगला पैशात लोळत होता. त्यावेळी हिचा दत्तक भाऊही तिच्यासोबत होता. राहायला, जेवायला, कामाला त्यांच्याकडेच होता. त्याने कधी खानावळ दिली नाही. पगार मात्र घेत राहिला. बाळशा म्हाताराने जेव्हा आक्षेप घेतला तेव्हा तो दुसऱ्या शेठच्या घासलेट गाडीवर कामाला गेला. राहायला दुसरीकडे गेला, पण त्याची मधूनमधून फेरी बहिणीकडे होत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.